लगान शर्ट नुसता राखतोय लगा, ती बायकोन सकाळी मोडली, तू होता ना पुढं.
अरे मी पुन्हा आलो, जनावराकडे होतो.
काय लगा तिला लगा एका ठोक्यात तू कसा का बसतोय?
तू गेलतो जनावराकडे.
तू नव्ह, तू कसा का बसतोय मला काय कळणार झालंय तुझं.
मी वैरणाना गेलतो तवर मोडली. अरे मोडली आहे ना, आता आपण दुसरी नवीन आणू. दगडाची मोडली, तिला काय एवढं भ्यायचं आहे? आपण दुसरी आणून रग्गील चूल मांडू. काय नादा लागायचं?
काय लगा येड्या ती मोठं मोठं दगड घे आता हुडकून आज.
आज असं मोठं की तू तिला उचलला नाही पाहिजे दगड.
येड्यागत लागा.
मग चूल कशी फुटते बघू.
आज तिथं मोडताना तिला हात घालाय पाहिजे तिला, तो बुक्की हाणाय नाही तू एखादी. काय लगा तू ग बसली, तिने नाटक करायला लागली या.
नाही नाही, तिचा आता बंदोबस्त काय लागतो.
काय बंदोबस्त करायचा आणि काय करायचं करतोय लगा.
पण आता आपण काय करू, असलं मोठं दगाड नेऊ.
तसल्या भांडी बसती ती, मोठं बोलणं लागा तू.
दगड उचलला नाही पाहिजे.
माझं लागा तू टक्कर लागा पाक दुखवायला लागलाय भाऊ लागा, तुम्हाला का टेन्शन द्यायला लागलाय लागा?
अरे तू टेन्शन घेऊ नको, तू टेन्शन, मी असल्यावर काय टेन्शन घ्यायचं आहे?
का टेन्शन साहेब?
आपण दुसरी आणू.
दुसरी आणून ह्या आणून करतोय लागा. लगा एका सणाड्यात पण ना लागली नसती का.
काय करायचं? बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बरोबर आहे करतोय? समोर असून लगा चुली पाडू देतोय तिला.
आता नखरा केला का?
मग तिला भिवून जायचं का रे?
ए तात्या, आता आपण चूल मांडू आणि जर तिने हात लावला तर तिची चूल 10 किलोमीटर फेकून देऊ. काय भ्यायचं आहे तिला? 10 किलोमीटर चूल फेकून देऊ, तिची पण फेकून देऊ आपण.
बर सकाळी द्यायची रे तिला, आपली दिले म्हणल्या ना, ती कशाला ठेवली?
तिच्या भात उतारा, मग अन्नाला कसं डावरा
बॅक! काय लागा भात होता आणि या होता करतोय.
चुलीवर भात उतारा आहे. चुलीवर जर भात नसता ए चूल भिरकावून दिली असती मी पण.
नाही नाही नाही, नाही तुझं लागा मला भाव काहीच पटना झालं या. तुला काय एवढा हो आयुष्याचा काय तरी एवढं गबसून चालत नसतं. काय बरोबर आहे करतोय?
बरोबर आहे, बरोबर आहे. तू म्हणतो, तुझं सुद्धा म्हणणं खरं आहे.
मला तुझं आज बोलणंच पटना बघ.
नाही नाही, आपण करू. कसं माहिती आहे का, संयम पाहिजे, संयमानं आपण काम करू.
काय टेन्शन मागल्या का टेन्शन द्यायला लागलाय लगा बिना कामाचं. तिला लगा एका ठोक्यात लागा तिनं नाद केलं नव्हतं पण.
अरे अजून शिळी आजारी आहे, ही शिळीला अजून औषध करावं लागते. ते दिवशी 1001 रुपये गेले, अजून शिळी बरी होईना, कशी उभा राहिली आज.
मग आणा जरा जाऊन डॉक्टरला फोन लावून.
आता कसं खात होती, आता बी खात होती, पण अजून पुन्हा अजून घराले पुन्हा रड्याकून जा सुचत आहे. ही घरात दररोज हाय टेन्शन, टेन्शन शिळी सुद्धा बरी होईना. काय कराय, तिला मुडकं पूर्ण जमिनीबरोबर करायला झाले, नुसती तेवढंच करते, त्या खाली मुडकं येत नाही.
खाल्लंय नाही तिनं काय?
खाल्ले की थोडं थोडं खाल्ले.
या हरव.
या या.
हर या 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 या. नाही लागा तुझं असलं मला गुळगुळ वागणं काय पटणं झालंय बघ भाऊ. तुला माझा बोलण्याचा राग येऊन आता काय व्हायचं ते होती, पण असलं तुझं वागणं मला काय पटणं लागा. तू या देखत लागा चूर मूर्ती म्हणल्यावर लागा तू गडी आहे का काय आहे? का मुद्दाम तूच करायला लागलाय, काय कळणं झालंय मला.
नाही नाही, मी आता तिची चुल आता भिरकावून देऊ का? आता देऊ भिरकावून. आता काय नाही, आता तिथे भिरकावून आता चुली ठेवत नाही. राग ती चुली तिथे भिरकावून. तिचं राग आहे ना.
राग तुझा.
ती चुली ठेवत नाही.
जा याचा बोडू.
सगळे चूल तिथे उतारीच करून.
बघू तुझ्यात दम किती आहे.
हा, हा. बघू आता ती कशी आडवी येते बघू मी आता. राग चूल ठेवून.
जा जा हाय शहरा बशी. तिला आपली मोडली म्हणजे आपण तर का ठेवायची या.
चूल ठेवत नाही, पाक चूल मोडून टाकायची.
हॅक! हॅक के! पाक ते जकडे जकडे फेकून दे सगळ्या.
अरे बाबा, आता एक ईट ठेवत नाही. लांब लांब देतो भिरकावून. मी सुद्धा ढिला पडत नाही, मी सुद्धा ढिला पडत नाही.
जा जा, पाक फेकून दे, लांब फेकून दे, नाही फोड एखादी इट. बेतोय लागा तिला न हिथं मायापाशी नाटक करतोय या. तिला मोडूच तर काय बसलाय तुम्ही? एवढं बेरेन लागा तिला आण सुद्धा खायला मुश्किल करील. सेपरेट मांडली काल एक तर करू दे ना. ही ही बाची चुल असल्यागत बाल इथं आणल्यागत करतीये आणि त्यात अजून वरण ही करतीये, दुसऱ्याने मांडलेलं बी फेकून देतीये. मग काय इथं काय शेणा गाणे जाऊन खायचं आहे का जनावरात? हिला धोर लागायचा या. टक्कर फिरून केले नुसतं त्याच्या आईला त्याच्या नको वाटायला लागलं ह्या घरात. शाक! शिर्डी एक आजारी पडली, 1001 रुपये तिला गेलं, अजून 1001 रुपये जातील का काय का होते का नीट नाही. ही कोड पडलं या. शाक! या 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 या. शिर्डी चालना बिन पुढं अशी कंडिशन झाली आहे.
बाजारात आता घरात आणत नाही, काय खाते बघतो. आ
आलू बघ फेकून बाग लांब टाकून आलो. बाग फेकून आलो, कोण नव्हतं घरी, फेकून टाकून आलो.
तिच्यात एकच फेकी पुन्हा पुन्हा
एक ईट सुद्धा ठेवली नाही आता.
पुन्हा आले आणि बस.
कुठनं इट आणते बघून.
येताना व पुन्हा तिला तिला पण चूल मांडू देई नाही.
आता चूल मांडू दे, कुणीच मांडाई नाही आता.
हॅ. अरे पर तो एवढं याप करतो, तू सकाळी इथं तर होता म्हणल्यानंतर तिथंच तिला फेकून द्यायचं. आपले घरचे म्हणलं तिला फेकून ना एक कुचका घातला का उठली नसती की. पाणी आण, पाणी ताण लागली मला जरा. हे. नारड्याला कोरड पडली हे उन्हानं. सुख लागना काय घरात, तवा सुख लय होतं. तिकडं जे आलं ते सुख लागना, सगळं इस्कूट झालाय सगळं. आ अरे तुला पाणी आण म्हणलेला, नारळीला कोरड पडली, मोकळा झाला तिकडं. हे. जीव बोलून गेलाय तुम्हाला सांगतो मित्रांनो खरं. विचार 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 ह्या टोकऱ्यात काय सुद्धा चालना झालं या. हे उलट झालं या. त्याच्या आईला माझी जर बायको अशी करत असती ना, आईला ठोक्यात ही केली असती. ही झालंय कसं उलट, ती गब असते, ती फायदा घेतला तिचा सगळा. आण पाणी बाबा, पिऊ दे आण. आणि ते आजारी शिर्डी नेऊन सावलीला बांधा आणि तू मेडिकलमधनं जाऊन गोळ्या बिळ्या आण. चाल गेला का जरा कना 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 आण पाणी. दमान चालतोय ज ताण लागले म्हणतोय उशीरच्या अंतर.
ती पाणी किटली भरून आणले.